Chhagan Bhujbal यांच्यासह कुटुंबियांना कोर्टाचा तूर्तास दिलासा मिळालेला आहे. माजी उपमुख्यमंत्री Chhagan Bhujbal यांच्यासह समीर, पंकज आणि इतरांना मुंबईतील विशेष पी एम एल ए कोर्टाने मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तूर्तास दिलासा दिला आहे. ईडीने दाखल केलेल्या पुरवणी आरोपपत्राच्या संदर्भात ईडीने वैयक्तिक हमीवर भुजबळ यांना सहा ऑगस्टपर्यंत दिलासा दिला. सहा ऑगस्टला P M L A court यावर आपला निकाल देण्यात देण्यात येणार आहे. भुजबळ यांची नाशिक येथील पंचवीस कोटींची मालमत्ता ईडीने जप्त केली आहे. त्याच्या आधारे ईडीने पी एम एल ए कोर्टात पुरवणी आरोपपत्र दाखल केले. ईडीने हे पुरवणी आरोपपत्र दाखल केलं असून त्याचा विचार स्वतंत्र गुन्हा असा करता येणार नाही, असा बचाव Chhagan Bhujbal यांच्या वतीने करण्यात आला. या प्रकरणात नवीन माहिती आल्यावर प्रत्येक वेळी जामिनाकरता बाँड देणे कायदेशीररित्या योग्य ठरणार नाही, असे भुजबळ भुजबळांनी भुजबळाच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला. एकाच गुन्ह्यातील दोनदा अटक करता येणार नाही. कायद्याच्या मूलभूत तत्वाची देखील आठवण भुजबळांनी वकिलांना कोर्टात करून दिली. तर ईडीने आपण पुरवणी आरोपपत्र दाखल केल्याचे मान्य केले, पण त्याची दखल वेगळा दाखल वेगळा गुन्हा म्हणून करण्याची विनंती ईडीने कोर्टाला केली.